आजच्या कार्यालय उद्घाटन प्रसंगी आपल्यामध्ये उपस्थित आपले अध्यक्ष प्रवीणजी दटके, डॉक्टर उपेंद्र कोठेकर, किशोरजी वानखेडे, नानाजी शितोळे, मोहनजी मते, प्रताप अडसड, संजयजी बंगाले, आकाशजी फुंडकर, त्याचप्रमाणे नंदाताई जिचकार ज्यांचा आपण सत्कार केला, असे आपले सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते, दक्षिण पश्चिमचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व कार्यकर्ता भगिनी आणि बंधूंनो, आज खरोखर मला अतिशय आनंद आहे की दक्षिण पश्चिम मतदारसंघाचं हे नवीन कार्यालय आपण या ठिकाणी सुरू केलं आहे. खरं म्हणजे जवळपास आता विधानसभेमध्ये मला पुढच्या वर्षी पंचवीस वर्ष पूर्ण होतील आणि या पंचवीस वर्षामध्ये ज्या असंख्य कार्यकर्त्यांनी आपल्या परिश्रमाने मला निवडून आणलं आणि वेगवेगळ्या पदांवर पोचवलं, अशा कार्यकर्त्यांपैकी काही ज्येष्ठ कार्यकर्त्यांचं आज आपण या ठिकाणी त्यांचा सन्मान केला, ही मला अतिशय मनापासून याचा आनंद आहे. कारण आज एक मोठी अनुकूलता आपल्या पक्षाकरता आहे. आपले पंतप्रधान माननीय मोदीजी हे जगातले सर्वाधिक लोकप्रिय नेते म्हणून आज प्रसिद्ध आहेत आणि भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्ष आज प्रस्थापित झाला आहे. पण या संपूर्ण वाटचालीमध्ये अनेक कार्यकर्त्यांनी आपलं संपूर्ण जीवन हे पक्षाकरता समर्पित केलं, संघर्ष केला, आपल्या परिवाराचा वेळ हा पक्षाकरता दिला आणि म्हणून अशा सगळ्या कार्यकर्त्यांच्या भरोशावर आपण इथपर्यंत पोहोचलो. त्यामुळे त्यांची आठवण ठेवणं हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्यासोबत आज काम करणारे आपले जे कार्यकर्ते आहेत, ही देखील एक मोठी टीम आहे. यातले अनेक लोक पंधरा वीस वर्षापासून काम करतायत, काही अगदी तरुण आहेत, गेल्या पाच सात वर्षात काम करतायत, पण अतिशय चांगल्या प्रकारे एक टीम म्हणून दक्षिण पश्चिम मतदारसंघामध्ये आपण सगळे लोक काम करता आहात. आणि म्हणूनच मी Maharashtra मध्ये संपूर्ण Maharashtra च्या कानाकोपऱ्यात फिरत असतो. अलीकडच्या काळामध्ये आपल्या नागपूरमध्ये किंवा दक्षिण पश्चिममध्ये मी फार वेळ देऊ शकत नाही, तरी देखील तुम्ही सगळे या ठिकाणी सामान्य मतदाराशी संपर्क ठेवता आणि त्या संपर्काच्या माध्यमातून त्यांची कामं कधीही अडू देत नाही आणि म्हणूनच भारतीय जनता पक्षाला दक्षिण पश्चिममध्ये सातत्याने मोठं समर्थन मिळतं आणि मला देखील चढत्या क्रमानं तुमच्या सर्वांच्यामुळेच विजय मिळतो. आज हे कार्यालय आपण सुरू केलं आहे कारण आपला व्याप वाढतोय आणि या वाढत्या व्यापामध्ये आपल्याला अधिकाधिक संपर्काची आवश्यकता आहे आणि म्हणून संपर्काचं एक स्थान असलं पाहिजे या दृष्टीनं हे कार्यालय आहे. या ठिकाणी मला जे लोक निवेदनं देऊ इच्छितात, माझ्यापर्यंत पोहोचू इच्छितात, त्या सगळ्या लोकांना या ठिकाणी त्यांची निवेदनं देता येतील. आपल्याला कल्पना आहे की या ठिकाणी सुनील मित्रा जे आता ओएसडी म्हणून उपमुख्यमंत्री कार्यालयात काम करतायत, सुनील मित्रा रोज दोन तास या ठिकाणी बसतील आणि त्याच्या व्यतिरिक्त भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी देखील या ठिकाणी सगळे असतील. एकीकडे जनतेच्या अडचणी ऐकून घ्यायच्या आणि दुसरीकडे पक्षाचं कार्य देखील वाढवायचं, अशा दोन्ही हेतूंनी हे कार्यालय या ठिकाणी काम करणार आहे. कुठल्याही अडल्या नडल्याकरता एक ठिकाण म्हणून हे कार्यालय या ठिकाणी काम करणार आहे आणि मी नागपुरात असताना ज्या ज्यावेळी शक्य होईल त्या त्यावेळी या कार्य कार्यालयामध्ये मी स्वतः देखील वेळ देणार आहे, जेणेकरून इथे ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करण्याचं काम आपण सगळे लोक मिळून करू. आज काही फार लांबलचक भाषण देण्याची आवश्यकता नाहीये, कारण सगळे आपले कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. तुम्ही सगळे माझ्यापेक्षा जास्त काम या दक्षिण पश्चिम मतदारसंघामध्ये करता, पण आपला प्रयत्न हा असला पाहिजे की आता सातत्याने आपण गेल्या काही निवडणुकांमध्ये साधारणपणे छप्पन टक्के, अठ्ठावन्न टक्के, एकोणसाठ टक्के मतं घेतो, पण आपण सगळ्यांनी जर प्रयत्न केला तर पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत आपण पोहोचू शकतो. आणि आता आपल्याला ही तयारी करायची आहे की पंच्याहत्तर टक्के मतं ही भारतीय जनता पक्षाला या दक्षिण पश्चिम मतदारसंघामध्ये मिळाली पाहिजेत. हे काम सोपं नाहीये, कारण आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावं लागेल आणि ज्या ठिकाणी आपल्याला मतं मिळत नाही त्याही ठिकाणी आपल्या कामातनं आपल्याला मतं मिळवायची आहे, लोकांचं ची सेवा करून आपल्याला मतं मिळवायची आहे. आणि मला विश्वास आहे तुम्ही सगळ्यांनी एकोणसाठ टक्क्यापर्यंत पोहोचवलाय, त्यामुळे पुढचे जे पंधरा सोळा टक्के हे अत्यंत कठीण मत आहेत, पण तुम्ही सगळ्यांनी मनात आणलं तर आपल्या सेवा कार्यातनं आपण हे देखील या ठिकाणी पूर्ण करू शकू. आणि म्हणून त्या दृष्टीने सर्वांनी काम करण्याची आवश्यकता आहे. एक अजून माझी विनंती आहे की शेवटी आपण सगळे माननीय मोदीजींच्या नेतृत्वात काम करतो आणि मोदीजींनी आपल्याला सेवेचा भाव सांगितला आहे. मोदीजी असं म्हणतात की मी प्रधान सेवक आहे, त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये सेवेचा भाव असलाच पाहिजे. एक सेवक म्हणून आपल्याला काम केलं पाहिजे. कोणाचाही इगो, कोणाची अधिकची प्रतिष्ठा ही आपल्या कामाच्या जर आड आली तर जनतेशी आपला संपर्क जो आहे तो त्या ठिकाणी कमी होत असतो. पद आणि प्रतिष्ठा ही कार्यातनं मिळते आणि पद आणि प्रतिष्ठा ही जी केवळ पदाची असते ती पदासोबत निघून जाते, पण जी कामातनं मिळालेली पद आणि प्रतिष्ठा असते ती मात्र लोकांच्या मनामध्ये जन्मभर कायम राहते. अशा प्रकारची पद आणि प्रतिष्ठा आपल्याला कशी मिळेल हा प्रयत्न आपण सगळे लोक मिळून करूया आणि माननीय मोदीजींचं आणि आपले नेते माननीय नितीनजींचं जे काही हे कार्य आहे हे कार्य पुढे नेण्याकरता आपण सगळे लोक याच्या पुढे देखील अत्यंत जोमानं काम करूया. मी पुन्हा एकदा दक्षिण पश्चिमच्या टीमला मनापासून धन्यवाद देतो, कारण मी ज्यावेळेस म्हटलं की आपल्याला कार्यालय उघडायचं आहे त्यावेळेस हे कार्यालय शोधण्यापासनं तर इथल्या सगळ्या व्यवस्था करण्यापर्यंत सगळ्या गोष्टी या टीमने केलेल्या आहेत आणि म्हणून या टीमचं देखील मनापासून मी अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद.